नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. काही मित्रांचे मला व्हॉट्सअपला मेसेज आले की निक्षय आयडी मोबाईलमधून कशी तयार करावी याबद्दल माहिती द्या म्हणून. एक त्याकरिताच आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी मोबाईलमधूनच निक्षय आयडी कशा पद्धतीने तयार करावी व निक्षय पोर्टलवर नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांची यादी एक्सेल शीटमध्ये कशा पद्धतीने डाउनलोड करावी व पी डी एफमध्ये कशी कन्वर्ट करावी व सदर ती माहिती आपण व्हॉट्सअपला कशा पद्धतीने घेऊ शकतो ही सविस्तर माहिती या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. निक्षय आयडी तयार करण्यापूर्वी आपण या ठिकाणी त्यासाठी आपल्याला लागणारी माहिती आपल्याकडे रेडी असणं आवश्यक आहे. तर आपल्याकडे जे संशयित क्षयरुग्ण आहे ज्याचा आपण निक्षय आयडी तयार करणार आहोत त्या रुग्णाचं पूर्ण नाव, रुग्णाचे वय, तसेच त्यांचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर इत्यादी माहिती आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही माहिती आपल्याकडे असल्यानंतर आपण आयडी कशी तयार करावी ते बघूया. मी मोबाईलमधील गुगल क्रोममधून गुगलवर आलेलो आहे आणि इथे मी टाईप करतो आहे निक्षय. बघा, जी पहिली लिंक आहे त्याच्यावर क्लिक करा. या लिंकवर केल्यानंतर असा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होतो. इथे लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या उपकेंद्राचा युजर I D आणि पासवर्ड आहे तो इथे एंटर करा. मी माझ्या उपकेंद्राचा युजर I D password अगोदरच सेव्ह केलेला आहे, त्यामुळे मी इथे एंटर केला आहे आणि मी आता लॉग इन बटनवर क्लिक करतो. जसं मी या ठिकाणी लॉग इन बटनवर क्लिक करतो, माझा पोर्टलला लॉग इन होईल आणि लॉग इन झाल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. इथे तुम्ही क्लिक हिअरवर क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही आता मेन पोर्टलवर आलेला आहात. इथे तुम्हाला नवीन रुग्णाचा निक्षय आयडी तयार करण्यासाठी बघा तुम्ही दोन नंबरला ऑप्शन बघू शकता, न्यू एनरोलमेंट, इथे क्लिक करा. न्यू एनरोलमेंटला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या पेजमध्ये आपल्याला या ठिकाणी त्या रुग्णाची संपूर्ण माहिती भरायची आहे. तर बघा, सुरुवातीला आहे I want to add a person from public sector and private sector. तिथे ऑलरेडी पब्लिक सेक्टर क्लिक करून येते, आपल्याला त्यात काही करायची गरज नाही. त्यानंतर टाईप ऑफ केस फाइंडिंग, याच्यामध्ये passive routine program and active active case finding. जेव्हा आपली प्रत्यक्ष क्षयरोग शोध मोहीम असते तेव्हा जर आपण नोंदणी करत असेल तर दोन नंबरला क्लिक करा आणि जर रुटीनमध्ये आपण जर तपासणी करत असेल तर एकवर माझं क्लिक आहे, मी तिथे क्लिक करतो. त्यानंतर आभा डिटेल्सची माहिती विचारलेली आहे. हे काय तुम्हाला मॅन्डेटरी नाही. जर तुम्हाला त्यांचा आभा कार्ड जनरेट करायचं असेल तर तुम्ही येस म्हणू शकता. त्याच्यासाठी आधार कार्ड आणि त्यांच्या मोबाईलचा ओ टी पी तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी इथे नो म्हणतो आणि खालच्या कॉलमवर येतो. खालच्या कॉलममध्ये बघा फर्स्ट नेम आहे, मी या ठिकाणी रुग्णाचं पूर्ण नाव टाकतो. त्यानंतर खालच्या कॉलममध्ये विचारलंय मिडल अँड लास्ट नेम, म्हणजे त्यांच्या वडिलाचं नाव आणि सरनेम विचारलेलं आहे. मी त्यांच्या वडिलाचं नाव, रुग्णाच्या वडिलाचं नाव आणि सरनेम या ठिकाणी टाकतो आहे. त्यानंतर शेवटच्या कॉलममध्ये फादर्स अँड हजबंड्स नेम, म्हणजे त्यांच्या पेशंटच्या वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे.
वडिलांच्या पेशंटचं नाव या ठिकाणी मी टाकलं. त्यानंतर पेशंटचं वय आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. वय मेन्शन केलं गेलं या ठिकाणी तुम्हाला त्यांची डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येते. त्यानंतर त्यांचं जेंडर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काही असेल ते. मी या ठिकाणी मेल सिलेक्ट करतो आणि प्रायमरी फोन नंबर या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करणं आवश्यक आहे. तुम्ही या ठिकाणी मोबाईल नंबर टाकतो. रुग्णाचा मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल रुग्णाचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर पुढचा कॉलम तुम्ही तिथे secondary phone, secondary first, secondary two, secondary third असे तीन मोबाईल नंबर आपल्याला विचारलेले आहेत. तुम्ही जरी प्रायमरी टाकलं तरी तुमचं काम होऊन जाते. त्यानंतर आपण ॲड्रेसवर येऊया. ॲड्रेसमध्ये या ठिकाणी मी रुग्णाचे गाव आणि वाडी टाकतो. हा रुग्णाचा या ठिकाणी ॲड्रेस झाला. त्यानंतर रुग्ण ज्या तालुक्यातला आहे त्या तालुक्याचं नाव या ठिकाणी टाकून घेतो. त्यानंतर लँडमार्कमध्ये गावाचं नाव टाकायचं आहे. स्टेटमध्ये महाराष्ट्र राहू द्या. डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा सिलेक्ट करा आणि टी यू म्हणजे टी बी युनिट जे तुमचं जवळचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करा. माझे ऑलरेडी स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि टी बी युनिट सिलेक्ट आहे. त्यानंतर हेल्थ फॅसिलिटीमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमच्या उपकेंद्राचं किंवा पी एच सीचं नाव तुम्ही टाकू शकता. मी या ठिकाणी माझ्या उपकेंद्राचं नाव टाकतो, आयुष्यमान आरोग्य मंदिर वेळम. त्यानंतर आपल्याला रुग्णाचं विलेज म्हणजे गावाचं नाव आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी गावाचे नाव सिलेक्ट करतो. पिनकोड, गावाचा जो काही पिनकोड असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पिनकोड टाकलेला आहे. त्यानंतर मी खाली आलेलो आहे डेमोग्राफिक डिटेल्समध्ये. या ठिकाणी जर तुमचा पेशंट ग्रामीण भागातला असेल तर रुरल करा आणि शहरी भागातला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्बन करू शकता. मी या ठिकाणी ग्रामीण भागातला असल्यामुळं रुरलला क्लिक केलेला आहे. त्यानंतर त्यांची वैवाहिक स्थिती आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. सिंगल असेल तर सिंगल, मॅरिड असेल तर मॅरिड आणि माहीत नसेल तर अननोनचा ऑप्शन सुद्धा तुमच्याकडे आहे. मी या ठिकाणी मॅरिड करतो. त्यानंतर ऑक्युपेशनमध्ये तुम्हाला काही करायची गरज नाही आणि सोशो इकॉनॉमिक स्टेटस याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अननोन ठेवलं तरी चालतं. त्यानंतर सिम्पटम्स अँड रिस्क फॅक्टर्समध्ये आपल्याला आहे असिम्प्टोमॅटिकवर क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर की पॉप्युलेशन अँड रिस्क फॅक्टरमध्ये तुम्ही काही क्लिक करायची गरज नाही. शेवटला आलात की तुम्हाला या ठिकाणी एच I V स्टेटसबद्दल विचारले जाते. या ठिकाणी नॉन रिॲक्टिव्हवर क्लिक करा आणि खालचे जे कॉन्टॅक्ट पर्सन डिटेल्स आहेत हे तुम्ही नाही भरलं तरी चालते. सर्वात शेवटीला बघा add case and process to add टेस्टसाठी यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर आपण सदर रुग्णाची टेस्ट याची नोंद करणार आहोत आणि आता रुग्णाचा निक्षय आयडी या ठिकाणी जनरेट होणार आहे. रुग्णाचा या ठिकाणी I D बघू शकता, निक्षय आयडी जनरेट झालेला आहे आणि त्याच्याच बाजूला click here to add test आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण टेस्टच्या पेजवर आलेलो आहे. इथे आपल्याला रुग्णाची जी टेस्ट आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. तर तुम्ही बघू शकता टेस्ट डिटेल तुमच्या समोर आलेला आहे. रिझन ऑफ टेस्टिंगमध्ये तुम्ही या ठिकाणी डायग्नोसिस ऑफ टी बीवर क्लिक करा. त्यानंतर खाली जो कॉलम तुम्हाला दिलेला आहे टाईप ऑफ केस त्याच्यावर या. टाईप ऑफ केसमध्ये या ठिकाणी तुम्ही न्यूवर क्लिक करा. त्यानंतर त्याच्या खालचा कॉलम आहे diagnosis of T B, presumptive, T B repeat exam. यापैकी जो कोणी तुमचा कोणत्या कॅटेगरीमधला पेशंट आहे त्यावर क्लिक करा. माझ्याकडे प्रिझम्पटिव्हला मी या ठिकाणी क्लिक करतो. त्यानंतर टेस्ट टाईपमध्ये आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. टेस्ट टाईपमध्ये तुमच्याकडे जी काही टेस्ट होते त्याचं तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. माझ्याकडे ट्रूनॅट एम टी बी होते, मी या, या ठिकाणी ट्रूनॅट एम टी बीला क्लिक करतो. त्यानंतर पुढचा कॉलम माझ्याकडे उपलब्ध होतो आहे फॅसिलिटी डिटेल्स. मला या ठिकाणी फॅसिलिटी डिटेल्स टाकायचे आहे. टेस्टिंग फॅसिलिटी स्टेट महाराष्ट्र आहे, टेस्टिंग फॅसिलिटी डिस्ट्रिक्ट रत्नागिरी आहे आणि टेस्टिंग लॅब म्हणजे तुमचं टी बी युनिट जे असेल ज्या ठिकाणी तपासणी होते ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. माझं टी बी युनिट चिखली आहे, मी या ठिकाणी चिखली सिलेक्ट केलेलं आहे. आणि परत सॅम्पल अवेलेबिलिटीवर आपण यायचं आहे. इथे अबसेंटच्या ठिकाणी प्रेझेंट करायचे आहे, म्हणजे दोन्ही सॅम्पल या ठिकाणी अबसेंट आहेत, म्हणजे दोन्ही ठिकाणी तुम्ही या ठिकाणी प्रेझेंट करा, सॉरी अबसेंट नाही प्रेझेंट करा. त्यानंतर सॅम्पल डिटेल्सवर खाली या. सॅम्पल डिटेल्सवर आल्यानंतर या ठिकाणी सॅम्पल टाईपमध्ये स्पुटम आहे तर स्पुटमच ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर स्पुटम कलेक्शन डिटेल्स म्हणजे त्याची आपल्याला या ठिकाणी माहिती पुरवायची आहे. तर आपण अर्ली मॉर्निंगला म्हणजे सकाळी घेतलेला आहे. त्यानंतर सॅम्पल डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी एक नंबरचा ऑप्शन तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट ठेवा. त्यानंतर कलेक्शन डेट, रुग्णाचे जे काही कलेक्शन तुम्ही केलेलं असेल ते कलेक्शन डेट या ठिकाणी ठरवा. ज्या दिवशी तुम्ही ते सॅम्पल कलेक्ट केलं ती तारीख घ्या आणि कलेक्शन टाईम मात्र आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तर कलेक्शन टाईम आपण साधारण मॉर्निंगचा आपण सिलेक्ट करत असतो. मी या ठिकाणी आठ वाजून समथिंग मिनिटे या ठिकाणी क्लिक केलेले आहेत, माझा टाईम मेन्शन झालेला आहे. रेफरल डेट मी त्याच दिवशी सॅम्पल तपासणीसाठी पाठवलं म्हणून मी अठरा तारीखच सिलेक्ट करतो. आणि त्यानंतर पुढे गेल्यानंतर कलेक्शन साईट महाराष्ट्राच्या ठिकाणी महाराष्ट्र राहू द्यायचा, कलेक्शन साईट डिस्ट्रिक्टवर रत्नागिरी राहू द्यायचा. त्यानंतर कलेक्शन साईट आयुष्यमान आरोग्य मंदिर बेळंब, त्यालाही आपल्याला काहीच करायची गरज नाही. आपण डायरेक्ट खाली या ठिकाणी ॲड अनदर सॅम्पलवर खाली यायचं आहे. ॲड अनदर सॅम्पलवर आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डेट टेस्टेड म्हणजे ज्या दिवशी तपासणी झाली त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर डेट रिपोर्टेडमध्ये तुम्ही या ठिकाणी माहिती सुद्धा तीस तारीख टाकू शकता. आणि या ठिकाणी तुमचे जो कोणी लॅब टेक्निशियन असतील त्यांचं या ठिकाणी तुम्हाला नाव टाकायचं आहे. मी या ठिकाणी नाव टाकून घेतो. अशा पद्धतीने मी या ठिकाणी रिपोर्टेड बाय जो तपासणी करणारा अधिकारी कर्मचारी आहे त्यांचं नाव टाकलेलं आहे आणि फायनल टेस्टचा जो काही रिझल्ट असेल तो या ठिकाणी तुम्ही मेन्शन करायचा आहे. तर हा not detected आहे त्यामुळे मी एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करतो आणि खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी सबमिट टेस्ट येतं. सबमिट टेस्टवर क्लिक करायचं. सबमिट टेस्टवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपला फॉर्म सबमिट होतो आणि टेस्ट देखील या ठिकाणी सबमिट झालेली आहे. या रुग्णाची टेस्ट आपल्याला चेक करायची असेल तर तुम्ही रुग्णाच्या नावावर क्लिक करा. रुग्णाच्या नावावर क्लिक केल्यानंतर टेस्ट झाली की नाही त्याचा रिपोर्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो. तर आता आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितलेली आहे की निक्षय आयडी आपण कशा पद्धतीने तयार करतो. सोपी पद्धत आहे, आपल्याकडे थोडी माहिती असेल तरी आपण निक्षय आयडी सहज एक पाच मिनिटांमध्ये तयार करू शकतो. आता आपण या पोर्टलमध्ये जे निक्षय आयडी तयार केलेली आहे किंवा आतापर्यंत आपण संशयित क्षय रुग्णाची नोंद केलेली आहे त्याची डिटेल तुम्हाला हवी असेल मग एक्सेल शीटमध्ये किंवा पी डी एफमध्ये तर ती कशी बघूया. तुम्हाला अगदी डाटा मागच्या वर्षाचा, मागच्या दोन चार पाच वर्षाचा देखील तुम्हाला डाटा या ठिकाणी बघता येतो. तर आपण या ठिकाणी एक्सेल शीट कशी जनरेट करावी किंवा तुम्ही याच्या अगोदर भरलेली माहिती कशी मिळवावी एक्सेल शीटमध्ये आणि पी डी एफमध्ये ते बघूया. बघा, मी या ठिकाणी होम टॅबवर आलेलो आहे. होम टॅबवर आल्यानंतर या ठिकाणी निक्षय रिपोर्ट म्हणून ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. निक्षय रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर यापासून दोन हजार सतरा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतची सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी मी दोन हजार चोवीसला क्लिक करतो आणि महिन्यामध्ये मी डिसेंबर महिना सिलेक्ट करतो. डिसेंबर महिना सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी एच एफ सेक्टर टाईपमध्ये पब्लिक राहू द्या, एजमध्ये ऑल राहू द्या आणि जेंडरमध्ये ऑल राहू द्या आणि खाली जनरेट एक्सेल म्हणून नाव आहे त्याच्यावर या ठिकाणी क्लिक करा. तुमच्यासमोर या ठिकाणी एक्सेल शीट जनरेट होईल. हे बघू शकता, थोडं स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी एक्सेल फाईल या ठिकाणी डाउनलोड झालेला तुम्हाला ऑप्शन दिसेल. क्लिक here to डाउनलोडवर क्लिक करा. त्यानंतर हे बघा, अशा पद्धतीचे एक्सेल शीट वर बघू शकता डाउनलोड झालेले आहे. तिला ओपन करा. ओपन झाल्यानंतर या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जे एनरोलमेंट केली होती त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. एनरोलमेंट डेट बघायला मिळेल, हेल्थ फॅसिलिटी सेक्टर बघायला मिळेल, एनरोलमेंट फॅसिलिटी स्टेट बघायला मिळेल, एनरोलमेंट डिस्ट्रिक्ट बघायला मिळेल, त्यानंतर टी बी युनिट बघायला मिळेल, त्यानंतर तुमचं सब सेंटर असेल, रुग्णाचा I D असेल इत्यादी सर्व माहिती तुम्हाला या एक्सेल शीटमध्ये बघायला मिळते. तर या पद्धतीची माहिती आहे. रुग्णाचं नाव आहे, एज आहे, जेंडर आहे, ॲड्रेस आहे. तुम्ही जी माहिती टाईप केली होती ती संपूर्ण माहिती या एक्सेल शीटमध्ये आलेली आहे. फिल्टर करून पाहिजे तेवढी माहिती तुम्ही या ठिकाणी जतन करून ठेवू शकता, सेव्ह करून ठेवू शकता. आता ही फाईल तुम्हाला पी डी एफमध्ये कन्वर्ट कशी करायची आणि तुमच्या व्हॉट्सअपला कशी करायची ते सांगतो. वर तुम्ही या ठिकाणी तीन डॉटवर क्लिक करा. तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शेअर अँड एक्सपोर्टवर क्लिक करा. या ठिकाणी शेअर अँड एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर सेंड कॉपीवर क्लिक करा. सेंड कॉपीवर क्लिक केले की या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसतील. नंबर एकला एक्सेल आहे, त्यानंतर पी डी एफ आहे. तर यापैकी तुम्हाला एक्सेलमध्ये माहिती हवी असेल तर एक्सेलला क्लिक करा आणि पी डी एफमध्ये माहिती हवी असेल तर पी डी एफमध्ये क्लिक करा. मी या ठिकाणी पी डी एफला क्लिक करतो. पी डी एफला क्लिक केल्यानंतर ओके करतो आणि ओके केल्यानंतर या ठिकाणी माझ्याकडे ऑप्शन येतात, तुम्ही कुठल्या सोशल मीडियाला हे पाठवू शकता.
तीन डॉटवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर शेअर अँड एक्सपोर्टवर क्लिक करा. त्यानंतर सेंड कॉपीवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन आहेत, एक चार ऑप्शन आहेत एकूण, त्यापैकी एक्सेल आणि पी डी एफ दोन महत्त्वाचे आहेत. तुम्हाला एक्सेलमध्ये माहिती हवी असेल तर एक्सेलला क्लिक करा आणि पी डी एफमध्ये माहिती हवी असेल तर पी डी एफला क्लिक करा. मी या ठिकाणी पी डी एफला क्लिक केलं आणि ओके केल्यानंतर आपण बघू शकता की ही माहिती मला व्हॉट्सअपला, मेलला कुठेही पाठवता येते. तर मित्र, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी निक्षय आयडी कशी तयार करावी, मोबाईलमधून कशी तयार करावी, सोबतच त्याची एक्सेल शीट कशी जनरेट करावी, पी डी एफ कशी जनरेट करावी आणि सोबत ते आपल्या व्हॉट्सअपला कशा पद्धतीनं घ्यावी इत्यादी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. I hope, मला आशा आहे की हा व्हिडिओ सर्वांना समजला असेल. ही माहिती तुम्हाला समजली असेल, चांगली वाटली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा, तुमच्या ग्रुपवर शेअर करा. Thank you, धन्यवाद.